माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी वारी ही दोन दिवसांवर आली असता तरी पंढरपूर शहरामध्ये मद्य आणि मांसांची दुकाने खुलेपणाने चालू आहेत. यामुळे वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या जात असल्याचे आषाढी वारीच्या काळात मद्य मांसांची दुकाने तात्काळ बंद करावीत अशी मागणी शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष ह ब प अक्षय महाराज भोसले आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनील घनवट यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन केली. यावर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ मद्य आणि मांसांची दुकाने बंद करण्याचे आदेश दिले आहेत.
रामकृष्ण हरी. आपण आता समस्त वैष्णवजनांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूर या ठिकाणी आहोत. सर्व संतांच्या पालख्या दोन दिवसात या ठिकाणी दाखल होत आहेत आणि या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बिअर बार, दारूची दुकानं, मद्यपानची दुकानं चालू आहेत असं लक्षात आलं. या संदर्भात वारकरी संप्रदायाचे काही संत मंडळी, शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले, हिंदू जनजागृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली आणि समस्त वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन ही दारूची आणि मटण मांस याची दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रशासनाला तत्काळ आदेश दिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि पंढरपुरातली ही सर्व दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या संदर्भात कारवाईला लगेचच सुरुवात होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. अशा प्रकारची मागणी वारंवार वारकरी संप्रदाय असेल, हिंदू जनजागृती समिती असेल यांच्या वतीने आम्ही शासनाकडे करत असतो. आमची मागणी ही आहे की समस्त वैष्णव जनांची तीर्थक्षेत्र आहेत, पैठण असेल, देहू असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल, आळंदी असेल, या सर्व ठिकाणीच कायमस्वरूपी तीर्थक्षेत्र जे आहे त्या ठिकाणी मद्यमांस बंदी करण्यात यावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.